Hello to all friends, कसे आहात सगळे? रेडिओ M P S C Guru ऐकताय ना? Radio M P S C Guru, spreading the knowledge, powered by Spectrum अकॅडमीमध्ये मी प्रिया तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. मित्रांनो, आपण रोज एक सुंदर आणि प्रेरणादायी विचार ऐकून दिवसाची सुरुवात करत असतो. चला तर मग ऐकूया आजचं विचारधन हे सत्र. आपण चंदन असल्याची घोषणा चंदनाला कधीच करावी लागत नाही, त्याचा गंध वाऱ्याबरोबर आपोआप पसरत जातो. तर मित्रांनो, हे होतं आजचं विचारधन हे सत्र. चला तर मग यानंतर ऐकूया आजचं dinvishesh हे सत्र. dinvishesh या सत्रात आपण काही महत्त्वाच्या घडामोडी, याचबरोबर जन्म, मृत्यू आणि काही व्यक्तींचे शोधकार्य अशा काही घटनांची इत्थंभूत माहिती घेत असतो. एकूणच काय तर आत्ताचा क्षण हा पुढच्या सेकंदाला इतिहास होत असतो. त्यातले काहीच क्षण जगाला विशेष म्हणून अजरामर होतात. चला तर मग जाणून घेऊया आजच्या दिवसाची विशेष गोष्ट आजच्या दोन जूनच्या dinvishesh या सत्रात. आजच्याच दिवशी इसवी सन अठराशे चाळीस साली प्रसिद्ध इंग्रज कादंबरीकार आणि कवी थॉमस हार्डी यांचा जन्म झाला. सन दोन हजार चौदा साली तेलंगणा हे भारतातील एकोणतीसावे राज्य म्हणून घोषित करण्यात आले. तेलंगणा हे राज्य पूर्वी आंध्र प्रदेशचा भाग होते. या प्रदेशाची प्राचीन नावे तेलिंगान, तेलिंगा, त्रिलिंग अशी होती. तेलंगणा या राज्याची राजधानी हैदराबाद आहे. तसंच याचं क्षेत्रफळ एक लाख चौदा हजार आठशे चाळीस चौरस किलोमीटर आहे. तेलंगणा या राज्याविषयी सांगायचं झाल्यास भौगोलिकदृष्ट्या मराठवाडा, विदर्भ आणि उत्तर कर्नाटक यांच्या सीमा लगत आहे. तांदूळ हे मुख्य पीक असलेला हा प्रदेश गोदावरी खोऱ्यात असून हा भाग ऐतिहासिक काळात सातवाहन, गोवळकोंड्याची कुतुबशाही आणि हैदराबादचा निजाम यांच्या सत्तेखाली राहिला. विसाव्या व एकविसाव्या शतकात साम्यवाद आणि नक्षल विचारप्रणालींचा लक्षणीय प्रभाव या प्रदेशावर आढळतो. हैदराबाद मुक्तीसंग्रामानंतर एकोणीसशे अठ्ठेचाळीस साली हा भाग स्वतंत्र भारतीय संघराज्यात विलीन झाला. हैदराबाद ही तेलंगणाची राजधानी असून सर्वात मोठं शहर आहे, तर तेलुगू ही तेलंगणा राज्याची प्रमुख भाषा आहे. तेलंगणा हे राज्य वेगळे घोषित करण्यात यावे यासाठी अनेक वर्ष तेलंगण राष्ट्रीय समितीने लढा चालवला होता. नऊ डिसेंबर दोन हजार नऊ रोजी या प्रयत्नांना यश येऊन भारत सरकारने तेलंगणा हे वेगळे राज्य होणार असल्याचं जाहीर केलं. तेलंगणा राज्याच्या स्थापनेसाठीचे विधेयक पंधराव्या लोकसभेत अठरा फेब्रुवारी दोन हजार चौदाला आणि राज्यसभा या वरिष्ठ सभागृहात वीस फेब्रुवारी दोन हजार चौदाला संमत करण्यात आलं आणि राष्ट्रपतींच्या मान्यतेसाठी पाठवण्यात आलं. आणि नंतर दोन जून दोन हजार चौदा रोजी तेलंगणा या राज्याची स्थापना करण्यात आली. चला तर मग यानंतर वळूया आपल्या पुढच्या घटनेकडे.
आजच्याच दिवशी अठराशे बासष्ट साली अलेक्झांडर ग्राहम बेल यांनी टेलिफोनचा शोध लावला. अलेक्झांडर ग्राहम बेल यांचं सगळ्यात महत्त्वाचं संशोधन म्हणजे दूरध्वनी. दूर अंतरावर असलेल्या आपल्या प्रिय व्यक्तीचा आवाज काही सेकंदात आपल्यापर्यंत पोहोचविणारे यंत्र असावे असं वाटत असल्याने बेल यांनी दूरध्वनी या यंत्राचा शोध लावला. अठराशे पंच्याऐंशीमध्ये ते अमेरिकन टेलिफोन कंपनीचे सहसंस्थापक सुद्धा होते. सो आज आपण सगळे एकमेकांशी कनेक्ट आहोत किंवा एकमेकांशी बोलू शकतोय, अगदी जगातल्या कानाकोपऱ्यातील व्यक्तीशी संवाद साधू शकतोय. याचं एकमेव कारण म्हणजे दूरध्वनी आणि या दूरध्वनीचा शोध लावणारे ग्राहम बेल. सो आपण आज एकमेकांशी कनेक्ट आहोत याचं सगळं श्रेय आपण अलेक्झांडर ग्राहम बेल यांना द्यायला काही हरकत नाही. चला तर मग यानंतर ऐकूया आणखी काही महत्त्वाच्या आणि ऐतिहासिक घडामोडी. आजच्याच दिवशी सन एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी साली भारतीय चित्रपट क्षेत्रातील पहिले सुप्रसिद्ध अभिनेते, निर्माता व दिग्दर्शक जीना इसी का नाम है असं म्हणणारे राज कपूर यांची आज पुण्यतिथी आहे. आजच्याच दिवशी सन एकोणीसशे नव्वद साली ब्रिटिश आणि अमेरिकन चित्रपट व रंगमंच अभिनेते सर रेक्स हॅरिसन यांचं निधन झालं. आजच्याच दिवशी सन एकोणीसशे अठ्ठेचाळीस साली शेतकरी कामगार पक्षाची स्थापना करण्यात आली. शेतकरी कामगार पक्ष म्हणजेच शे का प हा महाराष्ट्रातील एक राजकीय पक्ष आहे. आमदार भाई जयंत पाटील हे या पक्षाचे सरचिटणीस आहेत. ते महाराष्ट्र विधानसभेवर सलग तीन वेळा निवडून गेले आहेत. एकोणीसशे अठ्ठेचाळीस ते एकोणीसशे छप्पन्न हा शेतकरी कामगार पक्षाचा सुवर्णकाळ होता असं म्हटल्यास वावगं ठरणार नाही, कारण याच काळात शंकरराव मोरे यांचे झुंजार नेतृत्व या पक्षास लाभले. एकोणीसशे बावन्न साली शंकरराव मोरे यांच्या नेतृत्वाखाली शेतकरी कामगार पक्षाचे अठ्ठावीस आमदार निवडून येण्याचा विक्रम घडला होता. चला तर मग यानंतर जाणून घेऊया आणखी काही महत्त्वाच्या घडामोडी. आजच्याच दिवशी सन एकोणीसशे त्रेपन्न साली इंग्लंड देशाच्या महाराणी राणी एलिझाबेथ द्वितीय यांचा अभिषेक करण्यात आला. सन एकोणीसशे सहासष्ट रोजी अमेरिकेचे पहिले अंतरिक्षयान चंद्राच्या पृष्ठभागावर यशस्वीरित्या उतरले. सन दोन हजार सहा साली अमेरिकेने आंतरराष्ट्रीय गुन्हेगार दाऊद इब्राहिम आणि त्याच्या संपूर्ण संघटनांवर प्रतिबंध लावला. आजच्याच दिवशी सन दोन हजार साली भारतीय लेखिका व कवयित्री अमृता प्रीतम यांना दिल्ली सरकारचा अकरा लाख रुपयांचा सहस्त्रकातील कवयित्री हा पुरस्कार जाहीर करण्यात आला. अमृता प्रीतम या पंजाबी आणि हिंदी भाषांमधील प्रसिद्ध कवयित्री असून त्या भारतातील महान साहित्यिकांपैकी एक गणल्या जातात. अमृता प्रीतम यांना एकोणीसशे सत्तावन्नमध्ये साहित्य अकादमी पुरस्कार, एकोणीसशे अठ्ठावन्नमध्ये पंजाब सरकारच्या भाषा विभागाचा पुरस्कार, एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीमध्ये बल्गेरियामधील वैरव पुरस्कार आणि एकोणीसशे ब्याऐंशीमध्ये भारतातील सर्वोच्च साहित्यिक पुरस्कार समजल्या जाणाऱ्या ज्ञानपीठ पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं होतं. यानंतर जाणून घेऊया आणखी काही महत्त्वाच्या ऐतिहासिक घटना. आजच्याच दिवशी सन दोन हजार चार साली ऑस्ट्रेलियन मॉडेल जेनिफर हॉकिन्स यांनी विश्वसुंदरीचा किताब पटकावला. एकोणीसशे तीस साली अमेरिकन अंतराळ संस्था नासाचे अंतराळवीर, वैमानिक अभियंता, नौदल अधिकारी आणि वैमानिक चार्ल्स पीट कॉनरोड यांचा जन्म झाला. आजच्याच दिवशी अठराशे शहाण्णव साली गुग्लिएल्मो मार्कोनी यांनी रेडिओचं पेटंट घेतलं. सो मित्रांनो, आज तुम्ही रेडिओ जो ऐकताय तो गुग्लिएल्मो मार्कोनी यांच्यामुळेच. आजच्याच दिवशी सन एकोणीसशे एक्कावन्न साली प्रसिद्ध भारतीय राजकारणी व पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या मंत्रिमंडळातील माजी केंद्रीय अवजड उद्योग आणि सार्वजनिक क्षेत्रातील उद्योगांचे केंद्रीय कॅबिनेट मंत्री तसंच माजी केंद्रीय ऊर्जा व शिवसेना पक्ष सदस्य अनंत गंगाराम गीते यांचा जन्म झाला. सन एकोणीसशे पंचावन्न साली प्रख्यात भारतीय उद्योजक, नोकरशाही व राजकारणी तसंच इन्फोसिस कंपनीचे सहसंस्थापक नंदन निलेकणी यांचा जन्म झाला. एकोणीसशे ऐंशी साली अर्जुन पुरस्कार सन्मानित भारतीय तिरंदाजपटू डोला बॅनर्जी यांचा जन्म झाला. आजच्याच दिवशी एकोणीसशे छप्पन्न साली पद्मश्री पुरस्कार सन्मानित सुप्रसिद्ध भारतीय तमिळ हिंदी भारतीय चित्रपट दिग्दर्शक, पटकथा लेखक आणि निर्माता गोपाळ रत्नम सुब्रमण्यम उर्फ मणिरत्नम यांचा जन्म झाला. आजच्याच दिवशी सन एकोणीसशे पासष्ट साली ऑस्ट्रेलिया देशाचे महान क्रिकेटपटू मार्क वॉ यांचा जन्म झाला. सन एकोणीसशे पासष्ट साली ऑस्ट्रेलिया देशाचे महान क्रिकेटपटू स्टीव्ह वॉ यांचा जन्म झाला. आजच्याच दिवशी सन एकोणीसशे त्रेसष्ट साली सुप्रसिद्ध भारतीय महाराष्ट्रीयन हिंदी मराठी चित्रपट अभिनेते, दूरदर्शन मालिका व मराठी रंगमंच अभिनेते आनंद अभ्यंकर यांचा जन्म झाला. आजच्याच दिवशी सन एकोणीसशे ब्याण्णव साली मराठी संस्कृतीचे जर्मन अभ्यासक डॉक्टर गुंथर सोन्थायमर यांचं निधन झालं.
सन एकोणीसशे सत्त्याऐंशी साली भारतीय चित्रपट अभिनेत्री व गायिका सोनाक्षी सिन्हा यांचा जन्म झाला. आजच्याच दिवशी सन एकोणीसशे तीस साली भारतीय जनता पक्षाचे राजकीय नेता व मध्य प्रदेश राज्याचे माजी मुख्यमंत्री बाबूलाल गौर यांचा जन्म झाला. सन एकोणीसशे पंच्याहत्तर साली वैश्विक किरणांवर मूलभूत संशोधनाची सुरुवात करणारे भारतीय भौतिकशास्त्रज्ञ देवेंद्र मोहन बोस यांचं निधन झालं. सन एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर साली पद्मभूषण पुरस्कार सन्मानित प्रसिद्ध भारतीय वैज्ञानिक प्राण कृष्ण परिजा यांचं निधन झालं. तर मित्रांनो, ही होती आजच्या दिवसाची विशेष गोष्ट, म्हणजेच आजचं dinvishesh हे सत्र. तुम्हाला आमचं dinvishesh हे सत्र कसं वाटलं ते आम्हाला नक्की कळवा. त्यासाठीचा आमचा व्हॉट्सअप क्रमांक आहे शहाऐंशी अठ्ठ्याण्णव शहाऐंशी अठ्ठ्याण्णव ऐंशी, म्हणजेच eight six nine eight eight six nine eight eight zero. याचबरोबर तुम्ही आमचं dinvishesh हे सत्र आमच्या Spectrum Academy या यूट्यूब चॅनलवर पाहू शकता किंवा जर तुमच्याकडे स्पॉटीफाय म्युझिक ॲप असेल तर या ॲपवर सुद्धा तुम्ही रेडिओ M P S C Guru हे पॉडकास्ट ऐकू शकता. तर मित्रांनो, तुम्हाला आमचे सत्र कसे वाटतात आणि यात जर काही बदल हवे असतील तर नक्कीच आम्हाला कळवा, कारण तुमचे रिव्ह्यू आम्हाला खूप गरजेचे आहेत आणि तुमचे चांगले रिव्ह्यू आम्हाला नवीन नवीन माहिती देण्यासाठी उत्स्फूर्त करत असतात. तेव्हा तुमचे रिव्ह्यूज द्यायला विसरू नका. चला तर मग मी प्रिया तुम्हा सगळ्यांची रजा घेते. पुन्हा भेटूया उद्याच्या dinvishesh या सत्रात.